common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने श्री गोकुळाष्टमी उत्सव साजरा. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने आयोजित केलेल्या श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरात रात्री 10 ते 12 वाजता हरिभक्त परायण सौ स्मिता आजेगावकर यांचे श्रीकृष्ण जन्म कीर्तन होऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, पुजारी, कर्मचारी व साई भक्त उपस्थित होते. त्यानंतर श्रींची शेजारती झाली. तसेच आज सकाळी 10 ते 12 या वेळेत श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप स्टेजवर हरिभक्त परायण सौ स्मिता आजेगावकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. कीर्तनानंतर समाधी मंदिरात श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य श्री पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर आज रात्री 9 वाजता श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्रींच्या रथाची गावातून मिरवणूक निघेल व रथाची मिरवणूक परत आल्यानंतर शेजारती संपन्न होईल. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने आयोजित केलेला श्री गोकुळाष्टमी उत्सव आनंदमय व भक्तिमय वातावरणात पार पडला. common news मराठीसाठी प्रतिनिधी कविता भराटे, शिर्डी.